रुद्रांश मॉम म्हणजे या ताईंची कमेंट बघा तुम्ही. रुद्रांश मॉम ही आयडिया आहे आणि या ताईनं कमेंट केली आहे, दादा मी तुझे रोज व्हिडिओ बघते आणि तुझं जे काय चाललंय त्याच्यावरून मी असं विचार करायला लागले की तू लेकरांना सोडून फिरायला कसं काय जाऊ शकतोय. मग मला या ताईंना सांगायचं आहे की तुम्ही जर माझे व्हिडिओ पाहिले असते पूर्ण तर तुम्हाला सर्वच माहिती असलं असतं. कारण या दोन तीन महिन्यात माझ्या आयुष्यात जे पण घडतोय ते तर सर्वच इथं मी जगासमोरच मांडलंय. सर्व सर्वांनाच माहिती आहे की ज्या वेळेस मी फिरायला गेलो त्याच्या तीन चार दिवसापूर्वीच मी लेकरांना तिच्याकडं नेऊन सोडलंय. तीन चार दिवस अगोदरच सोडलंय ना, सर्वांनीच पाहिलंय ते. आणि सर मी काय मी माझ्या मर्जीनं नेऊन नाही सोडून आलो. मला सर्व ताई दादांनीच कमेंट करून सांगितलं की दादा तू लेकरांना तिच्याकडं सोड, बघ कशी नाही पळत येत ती. असं बोलल्याच्या नंतर मी लेकरांना नेऊन त्यांच्याजवळ सोडून आलो. आणि मग मी तरी पण सोडल्याच्या नंतर तीन चार दिवस आणखीन वाट पाहिलं. मी सतत तिला म्हणत होतो बघ जाऊ दे सोड विषय. आणि मी तुम्ही मला काही जण असं म्हणतात की जाऊ दे दादा तुझं चुकी असो नसो माफी मागून घे. किती वेळेस मी म्हणतोय की जाऊ दे माझं चुकलं बाई, दे सोडून विषय, कशांना उगाच लेकरांची ताडातोड करते, इकडं माझं जीव जळतोय तिकडं लेकरांचं जीव जळतोय. आज ते माझ्यापासून लांब आहेत, माझं काय मन लागतोय? आज हा घर मला खायला करतोय, असं घराला द दार लागलाय ना, ते दार मला उघडून दाराच्या आत बसू वाटत नाही. मी मला असं घर ते आतून असं असं वाटतं की तो घर मला गिळून टाकतोय की काय, एवढं मला एकटं एकटं वाटतोय. आज चार दिवस मी जरासं फिरून आलो, चांगलं वाटलं मला, सर्व काही विसरून गेलो मी. माझ्या त्या दुःखातूनच मला खूप सारं सुख भेटलं. एवढा सुख भेटलं की तो दुःख देखील मी विसरून गेलो. मी तिला माफी पण मागितलं, सर्व काही केलं. हां, पण या ताईंना सांगायचं म्हणजे आता सर्वांनी तर मला म्हटलं की दादा लेकरांना तिच्याकडं नेऊन सोड. त्यावेळेस मी तिला त्या लेकरांना तिच्याकडं नेऊन सोडलं आणि त्याच्यानंतर देखील मी दोन तीन दिवस वाट पाहिलं. सतत म्हणायचो मी की ये जाऊ दे सोड असं तसं, माफी मागायचो, पण ती नाही आली. त्याच्यानंतर मी घर सोडलोय ताई आणि मग फिरून आलोय. आणि काल मी जो याच्या आधीचा व्हिडिओमध्ये बोललो तसा काल मी जाऊन आलोय लेकरांकडे गेलतो मी, परत ती काय मला बोलली नाही. मग मी पण काय तिला फोर्स केला नाही. मी पहिलं पण सांगितलंय की तिला काय बळजबरीनं उचलून आणू तर शकत नव्हतो मी, त्यामुळं तिला काय मी काय सुद्धा चल देखील बोललोच नाही. गेलो माझ्या लेकरांकडं, बाबा त्यांना बोललो करलो, त्यांना खायला वगैरे नेलेलं होतं ते दिलं.
आणि आलो मी निघून. बाईक पण काय तिथं घेऊन गेलो नव्हतो मी, माझ्याकडं आहे बाईक अशी साधारणशी बरं का. मग माझी बाईक मी साईडलाच लावून गेलो होतो. तिथं गेलो चालतच. लेकरं माझे मला बघून तर खुश होणारच. तरी पण ती काल कशी बोलत होती लेकरांना, मला नाही बोलली ती, जावा जायचं असेल तर जावा. पण मी पण त्यांना समजावून सांगितलंय काहीतरी, त्यामुळं राहिलं त्यांनी पण. मी विचार करतोय ताईंबद्दल की बाबा ताईनं जर व्हिडिओ पाहिला असता तर ताईनं अशी कशी कमेंट केली असती की तू लेकरांना घरी एकट्याला कुठं सोडून असं कसा फिरायला जाऊ शकतो, एवढा कसं मी निर्दयी बाप असणार आहे बरं ताई. आज त्यांच्याशिवाय माझं जीवन जगण्याला अर्थ नाही आहे, माझ्या लेकरांशिवाय मी जगू शकत नाही आहे आणि त्यांना मी असं एकट्या एकट्यांना घरी सोडून कसं बरं जाईल. तिच्या आईकडे आहेत लेकरं, तिनेच्या तिकडे कुठं दिसतात तुम्हाला, माझ्यासोबत दिसतात आता त्यांनी. पहिलं सतत व्हिडिओमध्ये असायचे की नाही, आता कुठं दिसतात. इकडं घर बघा, या घराला कडी लावले, हे आपलं घर आहे. इकडलं माझ्या भावाचं घर आहे, ते ऊसतोडीला जातात, त्यांनी कुलूप लावलंय. आता कुठं नाही, म्हणजे सगळ्यांना माहीत आहे ताई, तुम्ही बाकीच्यांना कोणीही तुम्हाला म्हणतील की लेकरांना तो तिच्याकडं सोडून परत फिरायला गेलाय, इथं कोणाच्या जीवावरती मी सोडून जाणार होतो. कोण कोणाचं नसतंय ताई, कोण कोणाचं नसतंय. मला माझ्या या वाईट प्रसंगात सर्व काही माहिती होऊन गेलंय की कोण कोणाचं नसतंय. जे काही करायचं आहे ते आपल्यालाच करावं लागतंय. ते म्हण त्यात ना मेल्याशिवाय सर स्वर्ग दिसत नाही, तसं आहे. आपण मेल्याशिवाय आपल्याला स्वर्ग दिसणार आहे काय, नाही. त्यामुळं आणि हां, आणि आणखीन एका ताईंची कमेंट की दादा आम्ही तुळजापूरला आलो की तुम्हाला नक्कीच भेटू. हो नक्कीच भेटा, मला तुम्ही सांगा, मी येईल तिथे तुम्हाला भेटण्यासाठी तुळजापुरात, तुम्हाला तिथं घेण्यासाठी येईल मी तुळजापुरात. आणि सुनंदाताई ते तुम्ही नका मनाला लावून घेऊ की नाही मला फक्त एका ताईनं तर आमचा समाज आमचा समाज म्हणतोय, कोणता समाज असं विचारलेलं होतं त्यांनी. मला पण राग नाही आणि त्यांनी पण ते सहज प्रश्न केला आहे, पर मला नावात गोंधळ होतोय ना, डबल नावाचे पण असतील, काय सांगता येते. असं तुम्ही मनाला लावून घेऊ नका. मी फक्त असं बोललं की ताईनं मला माझा समाज विचारला आहे तर मी माझा समाज तेव्हा सांगितलं, बाकी तुम्ही टेन्शन वगैरे कोणी घेऊ नका, मला बिलकुल वाईट वाटलेलं नाही आहे. रोहिणी किनी ताई, तुमचं प्रेम असंच असू द्या, धन्यवाद. कल्पना ताई, तुमचं पण प्रेम असंच असू द्या, धन्यवाद. निमाऊ मार निमो काय ते नाव मला येत पण नाही, त्या पण ताईंचं प्रेम तो तुम्ही पण असंच असू द्या.
माझ्या प्रत्येक ताईंना मी असंच विनंती करतो, तुम्ही जसं आत्ता माझ्यावरती प्रेम करताय तसाच तुमचा प्रेम माझ्यावरती कायम असू द्या. आणि हो, यामध्ये काहीच नावं घेतोय मी, कारण ते नावं जरासं सतत सतत कमेंट येत असल्यामुळं ते नावं असे प जरा डोक्यात बसलेत. बाकींचे नावं जरा लक्षात न जात्यात. भरपूर आहेत. सुजाताताई आहे, ललिताताई आहे, जयाताई आहे, सत्यभामा काय ताई आहे अशी एक पण I D, त्या ताई आहेत, आणखीन भरपूर भरपूर ताई आहेत. त्यामुळं नाव कोणाकोणाचं घेणार आहे ना मी.